भारतीय बौद्ध महासभा नांदेड दक्षिणच्या वतीने दहावी व बारावी परीक्षेत ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण घेतलेल्या गुणवंतांचा व त्यांच्या पाल्यांचा सत्कार करण्यात आला आहे. भारतीय बौद्ध महासभेचे नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हौसाजी वारगडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात मंचावर प्रख्यात विचारवंत डॉक्टर विजय गुणारकर, हिंगोली येथील अधिव्याख्याते चंद्रकांत घुमाडे, बौद्ध महासभेचे विभागीय सचिव संबोधी सोनकांबळे, ऑडिटर युवराज मोरे, महिला जिल्हाध्यक्षा रेखाताई पंडित, जिल्हा सरचिटणीस रत्नाकर महाबळे, जिल्हा कोषाध्यक्ष बी डी कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. कार्यक्रमास गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकाऱ्यांसह उपासक उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित होते.
सप्रेम जय भीम. मी चंद्रकांत धुमाळे, अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था हिंगोली. तर आज या ठिकाणी गुणवंतांचा जो सत्कार आयोजित केलेला आहे त्याबद्दल प्रथमतः मी अखिल भारतीय बौद्ध महासभा शाखा दक्षिण नांदेड यांचे प्रथमतः अभिनंदन करतो, कारण त्यांच्या रूपाने जे गुणवंत विद्यार्थी आहेत, जे की उद्याच्या भारताचं भविष्य आहेत, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी आपण सर्वजण इथं एकत्र जमलो आहोत आणि या गु गुणवंतांना एक विशेष बळ मिळण्यासाठी या बौद्ध महासभेच्या वतीनं त्यांना या ठिकाणी जो सत्कार करण्यात आलेला आहे त्यातून निश्चितच हे विद्यार्थी प्रेरणा घेणार आहेत आणि बाबासाहेबांनी जो काही उद्याचा बौद्धमय भारत करण्याचं जे स्वप्न आहे तुम्हा आम्हा सर्वांचं, त्यामध्ये हे गुणवंत विद्यार्थी समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उच्च स्तरावर जाऊन देशसेवा करणार आहेत आणि त्या रूपानं पूर्ण समाजाची एक विकसित अशी प्रतिमा या ठिकाणी निश्चित तयार होणार आहे. त्यामुळं जे बौद्धमय भारत साकार करण्यासाठी एक सुशिक्षित आणि उच्च शिक्षित अशी पिढी लागते आणि ती पिढी घडवण्यासाठी बौद्ध महासभेचा या ठिकाणी खूप मोठा हातभार लागताना दिसून येत आहे.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा दक्षिण नांदेडच्या वतीने आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नालंदा बुद्ध विहार भीमघाट नांदेड येथे गुणवंताचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये ऐंशी टक्के गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेनं एक उचललेलं पाऊल आहे. या दृष्टीनं भारतीय बौद्ध महासभेच्या दक्षिण शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही या विषयावर चर्चा केली आणि त्या अनुषंगानं एक शैक्षणिक कार्यक्रमाचं आयोजन करण्याच्या निमित्ताने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होईल, त्यांच्यासोबत पालक असतील आणि त्यांना प्रेरणा देण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून भारतीय बौद्ध महासभा करते आणि त्याचाच एक भाग आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक पुढील शैक्षणिक मार्गदर्शन मिळावं, त्यांच्यासमोर आम्ही आदर्श विचारवंत या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन ठेवलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्याला एक चांगला आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून आपल्यालाही चांगलं बनायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाच्या जोरावर केवळ आणि केवळ आणि शिक्षणाच्या जोरावर त्यांनी जे काही या जगामध्ये आपलं नाव कमवलेलं आहे, समाजाला न्याय दिलेला आहे, तो आदर्श प्रत्येक विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवावा आणि M P S C U P S C सारख्या परीक्षेच्या माध्यमातून आपणही त्या ठिकाणी एक नावलौकिक करावा, ही प्रेरणा विद्यार्थ्यांना मिळणार आहे. म्हणून आज या ठिकाणी जवळपास एकशे तीस विद्यार्थ्याचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं होत आहे.
किती विद्यार्थ्यांचा सत्कार होतोय आज?
विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, मोमेंटो आणि पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांना आम्ही हे प्रेरणा देत आहोत. निश्चितच हे मोमेंटो आणि प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना एक अविस्मरणीय भेट असेल. जेव्हा जेव्हा त्यांना आठवण येईल की आपल्या जीवनामध्ये हे मोमेंटो अगदी अत्यंत मोलाचं स्थान आहे, कारण या मोमेंटोच्या माध्यमातून, प्रमाणपत्राच्या माध्यमातून किंवा भारतीय बौद्ध महासभेने केलेला जो काही सत्कार आहे त्यांच्यासाठी आणि त्यांच्या पालकासाठी भविष्यासाठी प्रेरणादायी असणार आहे.